श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रक्षाबंधना दिवशी करण्यासाठी काही खास उपाय सांगणार आहे, तर ते तुम्ही नक्की करा आणि त्याचा तुम्ही लाभ घ्या. जास्त वेळ न घालवता मी तुम्हाला पहिला उपाय सांगणार आहे, तो म्हणजे लाल पिवळा जो कलावा आपल्याला मिळतो बाजारामध्ये तो घेऊन यायचा आहे. पण तो 3 दिवस अगोदरच आणायचा आहे, म्हणजे गुरुवारच्या दिवशी तुम्ही तो घेऊन या. गुरुवारच्या दिवशी आणल्यानंतर त्याचा ज्यांना तुम्हाला तो कलावा बांधायचा आहे, म्हणजे मुलं असतील किंवा स्वतःला बांधायचा असेल किंवा मिस्टरांना बांधायचा असेल, घरातल्या कोणालाही जरी तुम्हाला तो कलावा बांधायचा असेल, प्रत्येकाच्यासाठी एक एक हाताचं माप तुम्हाला घ्यायचं आहे किंवा 2 हाताचं, जेव्हा तेवढं तुम्हाला माप घ्यायचं आहे तेवढं घ्या आणि ते एका ताटामध्ये घ्या. कलावे सगळे सगळे एकत्र करून ते ताटामध्ये घ्या. त्यानंतर ते मंदिराच्या समोर ठेवा किंवा मंदिरामध्ये ठेवा आणि त्याच्यावरती पहिल्या दिवशी तुम्हाला हळदीने त्याच्यावरती हे करून आपण जसं कुमकुमार्जन करतो तसं हळदीने त्याच्यावरती हळद टाकत तुम्हाला बोलायचं आहे की या ब्रह्मांडाचे सगळे दिव्य शक्ती, जे ब्रह्मांडामधले जे दिव्य शक्ती जेवढ्या आहेत तेवढ्या ह्याच्यामध्ये उतरलेले आहेत, असं 108 वेळा तुम्हाला बोलत बोलत ते करायचं आहे आणि त्याच्यानंतर त्यांना धूपदीप दाखवायचं आहे. हे झाल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी 7-8 तारखेला म्हणजे तुम्हाला गुरुवारी हे करायचं आहे हळदीचं. नंतर शुक्रवारी तुम्हाला तांदळाने ते करायचं आहे. तांदळाने तांदूळ टाकत टाकत 108 वेळा त्याच्यावरती तांदळाचा हे करत तांदळाचं तुम्हाला त्याच्यावरती अर्चन करायचं आहे. आणि ते करताना तुम्हाला हे बोलायचं आहे की माझे पूर्वज आणि सगळ्या माझ्या दिव्य आत्मा जे असतील त्यांची शक्ती याच्यामध्ये उतरलेली आहे, असं बोलत बोलत तुम्हाला त्याच्यावरती तांदळाचं अर्चन करायचं आहे. हे झालं शुक्रवारचं. नंतर ज्या दिवशी शनिवारी रक्षाबंधन आहे त्या दिवशी तुम्हाला त्याच्यावरती कुमकुमार्जन करायचं आहे. म्हणजे कुंकवाने तुम्हाला त्याच्यावरती अर्चन करून तेव्हा तुम्हाला हे बोलायचं आहे की माझे इष्टदेव, माझी कुलदैवता, त्यांची नावं घ्यायची आहेत आणि त्यांची शक्ती ह्याच्यामध्ये उतरलेली आहे, असं तुम्हाला 108 वेळा बोलायचं आहे. असं बोलल्यामुळे तो जो धागा आहे तो सिद्ध झालेला आहे. आणि तो धागा जेव्हा तुम्ही आपल्या कुटुंबाच्या कोणत्याही व्यक्तीच्या हातावरती बांधता तेव्हा त्याला ती रक्षण कवच मिळत असतं. ते रक्षण कवच तुम्हाला कोणतंही संकट तुमच्यावर येऊ देणार नाही किंवा कोणत्याही त्याला तो सिद्ध झालेला आहे. आता आपण जेव्हा काही धागे आपण मंदिरातून आणतो ते पण आपल्याला सिद्ध झालेले असतात, म्हणजे आपल्याला असं त्याच्यावरती सकारात्मक शक्ती असते त्याच्यामध्ये, असं आपल्याला वाटत असतं, म्हणजे ती आपली भावना आहे. तसंच आपण या धाग्याबद्दल सुद्धा तशीच भावना ठेवायची आहे आणि तो धागा तुम्हाला शनिवारी पौर्णिमेच्या दिवशी ते सगळं झाल्यानंतर तुम्हाला मुलांच्या हातावर बांधायचा आहे किंवा स्वतःच्या हातावरती बांधायचा आहे. तर हा होता आपला छोटासा पहिला उपाय. त्याच्यानंतर तुम्हाला दुसरा उपाय शनिवारी करायचा आहे, म्हणजे पौर्णिमे दिवशीच करायचा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला अगोदरच मेहंदीचे पानं लागणार आहेत. मेहंदीची पानं कशासाठी लागणार आहेत, तर मेहंदीची पानं तुम्हाला घेऊन यायचं आहे. ते पितळेच्या एखाद्या तुमचं ताट असेल देवाचं, जे कोणतंही पितळेचं तांब्याचं जे ताट असेल त्याच्यावरती ते मेहंदीची पानं त्या ताटामध्ये ठेवायची आहेत. आणि पौर्णिमेच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी, सकाळी तुम्ही देवपूजा वगैरे झाल्यानंतर ते ताट, मेहंदीचं ताट जे असेल ते देवाऱ्यासमोर ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती मातीचा दिवा लावायचा आहे, कारण तो दिवा तुम्हाला नंतर विसर्जन करायचा आहे, कुठे म्हणजे झाडाखाली ठेवायचा आहे किंवा घरात तो दिवा वापरायचा नाही आहे. त्या दिव्याला तुम्हाला उभी जे असे फुलवात असते तशी फुलवात घ्यायची आहे, पण ती लाल कलरची कलाव्याची फुलवात बनवायची आहे आणि ती फुलवात तुम्हाला त्या मातीच्या दिव्यामध्ये लावायची आहे. तो दिवा तुम्हाला तुपाचा किंवा तिळाचा लावायचा आहे. तुपाचा नसेल तर तुम्ही तिळाचा लावू शकता. पानांवरती तुम्हाला मधोमध हा दिवा लावायचा आहे. असा लावायचा आहे की तो रात्रभर तेवता राहिला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये काय काय पॉझिटिव्हिटी जाणवते हे तुम्हाला स्वतःचं स्वतःलाच समजेल. हा उपाय केल्यामुळं हा लाल रंग हा मंगळाचा आहे आणि तो त्या जर आपण मेहंदीच्या पानांवरती जर तो दिवा लावला तर तुम्हाला सगळ्या तुमच्या कुलदेवींची, जेवढे तुमचे इष्टदेव आहेत त्यांची तुम्हाला, इष्टदेवच नाही तर सगळ्या देवांची, जेवढे आपल्या ब्रह्मांडामध्ये 33 कोटी देव आहेत त्यांची तुम्हाला कृपा प्राप्त होईल. कारण या दिवशी जेव्हा आपण ही एक टिप समजा किंवा एक महत्त्वाची माहिती आहे की जेव्हा आपण मेहंदी हातावरती लावतो तेव्हा आपला मंगळ स्ट्रॉंग होतो. म्हणूनच पहिल्यापासून ही प्रथा आहे की सणवाराला लोकं मेहंदी लावतात. मेहंदी जर तुम्ही पौर्णिमेच्या पौर्णिमेला जर मेहंदी लावली, तर पौर्णिमेला मेहंदी लावली तर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये कधीच अडचण येणार नाही. हा उपाय तुम्ही नक्की लक्षात ठेवा आणि नक्की या उपायाचा अवलंब करा. मेहंदीचं ते ताट जे आपण लावणार आहोत मेहंदीच्या ताटात, त्या मेहंदीच्या पानांवरती जो दिवा लावणार आहोत ते नंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी तो दिवा विसर्जन करायचा आहे, कोणत्याही झाडाखाली ठेवायचा आहे. नंतर ते दिवा वातीसकटच ठेवायचा आहे, विसर्जन करायचं आहे. नंतर ती मेहंदी तुम्ही वाटून हातावरती लावायची आहे किंवा वाटून केसांनासुद्धा तुम्ही ती लावू शकता. म्हणजे ती पॉझिटिव्हिटी तुमच्या घरामध्येच, तुमच्यामध्येच राहील आणि ते ताट तर तुम्ही रेग्युलर वापरू शकता. तर हे असे उपाय जे मी छोटे छोटे सांगत असते ते नक्की ट्राय करत जा, कारण असे छोटे छोटे उपाय केल्यानंतरच आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी आणि शांती येते. कारण ती आपल्या भावना असतात, ते आपल्याला असं वाटत असतं, त्याच्यामुळे आपल्या स्वतःमधला कॉन्फिडन्स वाढत जातो. हे उपाय जे आहे ते मी तुम्हाला स्वतः वापरून नंतरच मी तुम्हाला सांगत असते, स्वतः वापरणारच असते मी ते उपाय. आता मी अगोदरच हा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण तुम्हाला मेहंदीची पानाची तयारी करावी लागेल, मेहंदीची पानं आणावी लागतील. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे कलावा आणून ठेवावा लागेल गुरुवारी, त्याच्यासाठी हा व्हिडिओ मी अगोदर बनवलेला आहे. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.